अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या पुढाकाराने अक्कलकोट तुळजापूर बस सेवा सुरू. सातपूर विभागात आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून सुसज्ज ST bus stand साकार झाल्यानंतर आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने आता तुळजापूर अक्कलकोट बस सेवा सुरू करण्यात आली आहे. सातपूर बस स्टँडमधून नवीन 10 बसेस इतर विभागामध्ये जाणार आहेत. मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये या बस सातपूर येथून सुरू करण्यात येणार आहेत. सातपूर येथून तुळजापूर अक्कलकोट या बससेवेचा शुभारंभ आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आला. या बससेवेच्या उद्घाटन प्रसंगी विभाग नियंत्रक अरुण सिया, विभागीय वाहतूक अधिकारी किरण भोसले, कल्याणी ढगे, आगार व्यवस्थापक उमेश बिरारी, स्थानक प्रमुख विनोद गनोरे तसेच भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, भाजपा नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, मंडल अध्यक्ष भगवान काकड, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, राजेश दराडे, गणेश बोलकर, गणेश मौले, शिवाजी मटाले, प्रतिभा पुरकर, कहाणे सर यावेळी उपस्थित होते. सातपूर बसस्थानकातून तुळजापूर, जेजुरी, अक्कलकोट, शेगाव, पंढरपूर, कोल्हापूर, शिर्डी या देवस्थानासाठी बससेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी यावेळी दिली. या बस सेवेचे पहिले तिकीट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते यावेळी प्रवाशांना देण्यात आले.
आज आपल्या सातपूर बस स्थानकातून तुळजापूरची पहिली फेरी सुरुवात होते आहे. यासाठी इथे उपस्थित असलेल्या या प्रभागाच्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर गणेशभाऊ बोलकर, आमच्या या मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, त्याचबरोबर आमचे पालक रामहरी संभेराव, इथे उपस्थित असलेले परिवहन विभागाचे गणोरे साहेब, त्याचबरोबर कहाणे केंद्राचे प्रमुख कहाणे, अनेक या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी आज या प्रवासासाठी रवाना होत आहेत.
नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्र शासनाचं सुरू आहे आणि त्यामध्ये आम्ही मागणी केलेली होती की आपल्या या मतदारसंघात 10 नवीन बस मिळाव्यात आणि त्या लगेच मंजूर होऊन 10 बस आता आपल्याला इथे मिळाल्या आहेत. इथून आज सातपूरमधून तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, त्याचबरोबर जळगाव असेल, अशा बस इथून सुरू होत आहेत. बऱ्याच नागरिकांना प्रवास हा करायचा असतो, परंतु इथून त्यांना ठक्कर बस स्थानकाला जावं लागायचं. खूप परवड इथून व्हायची, रिक्षाने जायचं, मध्ये थांबायचं, परत त्या स्थानकावर प्रचंड गर्दी असायची, बस कधी मिळायची नाही, त्यामुळे अत्यंत गैरसोय तिथे होत होती. इथे बस स्थानक झाल्यामुळे खूप चांगली सुविधा तयार झाली आहे. तिथे जायचं भाडं त्यांचं वाचलंय, कारण रिक्षाने जेवढे पैसे लागायचे तेवढे त्यांना पुढे जो प्रवास व्हायचा त्यासाठी त्यांना तेवढे पैसे लागत होते. त्यामुळे इथून बस सुरू झाली आणि स्थानक सुरू झाल्यामुळे खूप चांगली सुविधा ही तयार झालेली. त्याचबरोबर जळगाव सारख्या ठिकाणी बस सुरू झाल्यामुळे धुळे असेल, त्याचबरोबर मालेगाव असेल, या खानदेश भागातल्या सुद्धा बस त्यामुळे जाणाऱ्या प्रवाशांची सोय होते आहे. मी महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार मानते, त्यांनी ही सुविधा दिल्यामुळे नागरिकांना आज चांगली सोय झाली. धन्यवाद.
मी समर्थ. आज सातपूरमध्ये, सातपूर बस स्थानामध्ये ताईंनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे जे सिडको सातपूर म्हटलं जातं त्या परिसरामध्ये जे अक्कलकोट तुळजापूर जायला खूप म्हणजे लोकांचे हाल होत होते, आज ताईंच्या माध्यमातून ते काम पूर्ण झालेले आहे. आज कोणतंही काम असो, ताई खंबीरपणे ते काम पूर्ण करतात, कारण की ताईंच्या माध्यमातून बस स्थान इथं सुरू झालेलं होतं. भरपूर गाड्या इथनं चालू झालेल्या आहेत. अजून ताईने 10 गाड्या इथं मंजूर करून आणलेल्या आहे. जळगाव असो, धुळे असो, शिरपूर असे, या प्रत्येक ठिकाणी ताईंच्या माध्यमातून ते कामं चालू झालेले आहेत. आणि जे अक्कलकोट तुळजापूर जायला मग लोकांचे खूप हाल होत होते, जे आज इथं सातपूर परिसरापासून बस स्थानापासून आज अक्कलकोट जायची म्हणजे लोकांना खूप सोयीस्कर झालेले आहे. कारण की अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल, खूप लोकांची इच्छा असते की अक्कलकोटला जायचं, तुळजापूरला आपली कुलदेवतेला जायचं, तर ताईंच्या माध्यमातून ते सगळ्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे. ताईंचे मी मनापासून आभार मानते की ताईंच्या माध्यमातून जे कामं पूर्ण होतात ते खरंच ताईच करू शकतात. धन्यवाद.
आदरणीय सीमाताई यांनी महिलांच्या मागणीला दाद देऊन एक छानसा असा हा उपक्रम सुरू केला आहे, त्याबद्दल ताईंचे खूप खूप अभिनंदन. खरंच महिलांची खूप मागणी होती की त्यांना अक्कलकोट आणि आपल्या कुलदेवीला तुळजापूरला जाण्यासाठी गाडीची आवश्यकता होती आणि ती खास सातपूरवरून सुरू होते. ही खूप मोठी आनंदाची विशेष बातमी आहे आणि ताईंना त्याबद्दल कितीही धन्यवाद दिले तर ते कमीच पडतील, कारण महिलांची एक चांगली एक सोय त्यांच्यामुळे झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता कधीही मनात आलं तर पटकन आपल्याला लगेच नियोजन करता येईल. आणि छान आज रविवारच्या दिवशी ही सुरुवात झाली. सुट्टी असते रविवारी आणि आमच्या महिलांना वाटेल तेव्हा आपल्या देवीला जाण्याचा एक उपक्रम ह्या गाडी सुरू केल्यामुळे लवकरच पूर्ण होईल. बायकांना आपल्या मनातील इच्छा पूर्ण करता येतील, आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जाता येईल. ताई नेहमीच आमच्या मागणीला मान देतात आणि छान प्रकारे आमच्या मागण्या पूर्ण करतात. असंच त्यांच्याकडनं खूप चांगलं कार्य घडो एवढंच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.